Mandesh भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे कृषीरत्न कृषी सेवा केंद्र pingali budruk. या कृषी सेवा केंद्राचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य व सिद्धनाथ पतसंस्थे संचालक अर्जुन तात्या काळे यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन समारंभास आंधळीगावचे सरपंच दादासाहेब काळे, माण तालुका भाजपचे अध्यक्ष गणेश सत्रे, पिंगळी बुद्रुकचे सरपंच जीवन कांबळे, पिंगळी बुद्रुकचे माजी सरपंच श्रीकांत जगदाळे, ॲडव्होकेट संदीप सजगणे, माजी सरपंच वसंतराव सजगणे, सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार राम स्वरूप लक्ष्मण कोकरे, पिंगळी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन महादेव लक्ष्मण कोकरे, ॲडव्होकेट श्रीकांत महादेव कोकरे व सुशांत रामस्वरूप कोकरे यांनी केले. आपण दृश्य पाहत आहात ते सत्कार समारंभातील आहे. तसेच यावेळी महासवाचे संपादक आकाश दळस यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या निमित्ताने महादेव कोकरे बोलत आहेत.
करणार आहे.
हा हा विषय ज्यावेळी मुलगा बी एस सी ॲग्री केला आणि बी एस सी ॲग्री केल्यानंतर आमच्या डोक्यात एक असा विषय आला की आपल्या आजूबाजूला तेरा चौदा किलोमीटर अंतरावर खताची दुकानं नाहीत.
अगदी महिमान महिमान.
महिमानगड आहे, शिंदे बुद्रुक आहे, तडवळ आहे, मांडवा आहे, पिंगळी खुर्द आहे, वाघमोडीवाडी, गोंदवले या परिसरातून जर खतं आणायची म्हटलं तर शेतकऱ्यांना तो एक बुरदंड बसत होता. त्याच कंपनीची खतं योग्य दरात कशी उपलब्ध करून देता येतील याचा विचार केला आणि त्या विचाराप्रमाणे आम्ही इथं कृषी कृषी सेवा केंद्राचं आज ओपनिंग केलेलं आहे. या ठिकाणी येऊन प्रत्येकानं खात्री करून घ्यावी की ते औषधं, ते खतं त्या कंपनीची, त्या क्वालिटीची आहेत की नाही. तुम्ही एकदा अवश्य भेट द्यावी असं मी सर्वांना विनंती करेन.
आमच्या गावातील कोकरे घराणे पहिल्यापासून, म्हणजे ह्याच्या आजोबापासून देशसेवेत होते. आता हे मातृभूमीच्या सेवेत आलेत आणि नि- निश्चितच प्रामाणिकपणे देशसेवा केलेली आहे. ही तिसरी पिढी आहे त्यांची आणि मातृभूमीची पण सेवा चांगली करतील. मला खात्री आहे, मी ह्या गावातचाच रहिवासी आहे, की ह्यांच्याकडून चांगली प्रामाणिकपणे सेवा शेतकऱ्यांना पुरवली जाईल आणि यांच्या धंद्यामध्ये भरभराटी हो, हीच आमची जगदाळे किंवा पिंगळीच्या सर्व ग्रामस्थांच्याकडून ह्यांच्याकडे अपेक्षा राहील. धन्यवाद.
सुशांत, सर्वप्रथम तुझं अभिनंदन. शेतकऱ्यांची सेवा अ, करण्यासाठी कृषीरत्न कृषी सेवा श केंद्र तू सुरू केलेले आहे. खरं तर अ, सर्वांनाच एक आनंद झालेला आहे. एक सांग, तुझा शैक्षणिक प्रवास अ, कसा झाला?
अ, लहानपणापासून मी शिक्षण इंग्लिश मिडियममधून घेतले. दहावीपर्यंत इंग्लिश मिडियममधून मेरी माताला अ, झाले माझे शिक्षण दहावीपर्यंत. अकरावी बारावी पुण्यात गरवारे कॉलेजला झालेलं आहे माझे शिक्षण. आणि ॲग्रीला मी आपल्याला रत्नागिरी कॉलेजला माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे ॲग्रीचं.
बरं, एक सांग की अ, ॲग्रीचं शिक्षण तू पूर्ण केल्यानंतर तुला गावामध्ये krushi seva अ, केंद्र का सुरू करू वाटलं, म्हणजे कारण काय?
हं. ज्या दिवशी ॲग्रीला ॲडमिशन घेतली त्या दिवशीच मी असा निश्चय केला होता की गावात आपल्या शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी, आता इथल्या शेतकऱ्यांना क- लांब लांब औषधं खतं हे आणायला जा जावं लागत होतं. त्यासाठी आपण अ, सगळं हे इथं एका ठिकाणी सगळं उपलब्ध होईल ह्या नियोजनाने मी सुरुवातीपासूनच प्रयत्न केला होता.
बरं, आता तुमच्या या कृषी सेवा केंद्रामध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत शेतकऱ्यांच्यासाठी?
आपल्या इथे आता नामांकित कंपनीचे बी बियाणे, अ, कीटकनाशक, बुरशीनाशक औषधं, सर्व सर्व प्रकारचे औषध नामांकित कंपनीचे मिळतील. आणि आपल्या इथे खतं पण आपण नामांकित कंपनीचे ठेवलेले आहे. आणि त्यासाठी आपण अ, शेतकरी अ, शेतीसोबत अ, दूध व्यवसाय करतो, त्यासाठी आपण पशुखाद्य पण आपण इथं उपलब्ध केलेलं आहे, नामांकित कंपनीचे आहे ते.
बरं बरं, एक सांगा की तुम्ही कृषीरत्न हे नाव दिलेलं आहे, काय अ, तुमची म्हणजे क- क- कल्पना आहे त्या पाठीमागं?
हं. शेतकऱ्याला हा अ, राजा मानला जातो, शेतीचा राजा मानला जातो, म्हणून शेतकरी असा नाव आहे त्याला. तसं राजासोबत तो एक अ, कृषीतला रत्न आहे. त्या रत्नाची सेवा माझ्या हातून घडावी यासाठी मी कृषीरत्न हे नाव सुचवलं.
सुशांत, अ, जे शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान करू शकता?
अ, आता शेती ही बऱ्याच ठिकाणी आन- आधुनिकपणे केली जाते. आता बऱ्याच ठिकाणी उत्पन्न हे जास्त प्रयत्न कर अस- प्रत्येक शेतकऱ्याचा हा प्रयत्न असतो की माझं उत्पन्न कसं वाढेल. त्यासाठी मी शेतकऱ्यांना हे करेन की की आम्ही दुकानातच नाही तर बांधावर येऊन सुद्धा तुमची सेवा करण्यासाठी आम्ही तयार आहे. तुम्ही इथे एक दिवस अवश्य भेट द्या.
सुशांत, एक सांगा की आपल्या अ, पिंगळी परिसरात जे विविध अ, गावातील शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना जर तुमच्या दुकानात यायचं असेल तर कसा त्यांनी संपर्क साधावा?
हं. अ, पिंगळी चौकापासून सातारा रोडला अ, एक शंभर ते दीडशे मीटरवर आपलं दुकान आहे. आणि अ, श चौकातून सरळ सातारा रोडला आलं की लेफ्ट साईडला आपलं दुकान आहे, तिथं बोर्ड हे लावलेला आहे. अ, आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव बहात्तर एक्केचाळीस त्र्याण्णव चौऱ्याण्णव.
मी संदीप खाडे, माझे गाव मांड मांडवे आहे. माझा रेवडीत व्यवसाय आहे. व्यवसाय बघत बघत मी शेती बघत आहे आणि त्यानिमित्तानं इथं दुकान होणं अत्यंत गरजेचं होतं.
अ, इथल्या जवळपासच्या लोकांना, सर्व लोकांना ह्याचा फायदा होईल आणि अल्प दरात मिळेल. व- वडूज दहिवडीच्या पेक्षाही चांगलं औषध आणि कमी किमतीत इथे मिळेल. त्याच्याबद्दल मी सुशांतला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद करतो.
सुशांत कोकरे यांनी कृषीरत्न krushi seva kendra सुरू केल्यानंतर अनेक लोकांना आनंद झालेला आहे. त्यापैकी त्यांचे एक मित्र आहेत अमन मुल्ला, तेही आज सुशांतचा सत्कार करण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
काय आता आमचा sushant kokare खास मित्र, त्यांनी कृषीचं दुकान चालू केलं, म्हणजे आपले गावातल्या सर्व लोकांनी चांगली सुविधा व्हावी म्हणून आणि सर्वांना चांगली सेवा द्यावी अशी आमची इच्छा आहे. आणि आम्हाला बी चांगला आनंद झाला आहे की सुशांतनी दुकान चालू केलं. ह्याची खूप त्याचं खूप पहिल्या खूप दिवसापासून स्वप्न होतं की दुकान चालू करावं, गावातल्या लोकांना चांगली सुविधा भेटावी व सर्वांनी अं, सर्वांचं चांगलं शेतीत चांगला रिझल्ट किंवा व्यवस्थित सगळं पीक यावे यासाठी सुशांतनं दुकानी खूप दिवसापासून त्याचं स्वप्न होतं. या स्वप्न पूर्ण झालं आहे. आम्हाला याचा बी खूप आनंद आहे आणि पुढील वाटचालीस त्याला शुभेच्छा.